पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे सध्या आपल्या संपर्कात आहेत. पराग, पोलीस जखमी झाल्याचंही पाहायला मिळालंय, मात्र सध्या परिस्थिती काय आहे? सध्या तणाव कायम असल्याचं पाहायला मिळतंय, परिस्थितीवरती नियंत्रण मिळवलं जात आहे.
कुठून झाली आणि जो जो यामध्ये दोषी असेल, अशांतता पसरवण्यासाठी, दंगल घडवण्यासाठी, हे वातावरण दूषित करण्यासाठी, जाळपोळ करण्यासाठी त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. पण त्याही पलीकडे जाऊन आपण या समाजामध्ये दोन्ही शांती कशी नांदेल यासाठी पाऊल उचललं पाहिजे, यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. आणि जनतेलाही मी आवाहन करतोय की आपण कुठल्याही अफवेवर, खोट्या गोष्टीवर विश्वास न ठेवता शांतता बाळगा. Nagpur हे दीक्षाभूमी, बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन झालेल्या पदस्पर्शांनी पावन झालेली भूमी. नागपुरामध्ये बाबा ताजुद्दीन अशा सर्व धर्माचा भावना विचार जोपासणारी ही भूमी आहे आणि अशा भूमीत अशा प्रकारचा उद्रेक होणं आणि शहर शांत होणं, तेही मुख्यमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यात होणं हे अत्यंत दुर्दैवी असं मी मानतो. आपण सर्वांनी या घटना जी झाली ती झाली, पण यापुढे तरी आपण शांतीच्या मार्गाने सर्वांनी जावं आणि कारवाई कोणीही कितीही मोठा असो त्याच्या तळाशी जाऊन ही कारवाई व्हावी अशी अपेक्षा सुद्धा मी या निमित्तानं करतोय आणि जनतेलाही आवाहन करतोय, आपण शांतता ठेवावी, यापुढे कुठलाही अनुचित प्रकार होता कामा नये याची काळजी घ्यावी अशी विनंती सुद्धा मी नागपूरकर जनतेला करतोय.
काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar दिलेली प्रतिक्रिया आपण पाहतोय. शांतता राखावी आणि अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन करण्यात आलं. पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे आपल्याला सध्याची अपडेट देतात. पराग, काय अपडेट आहे आणि सध्या परिस्थिती काय?
नक्कीच तन्मय, सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे.
पोलिसांचा मोठा पथक जो आहे या ठिकाणी आहे, पण शोध मोहीम सुरू आहे. यासोबतच पोलीस यंत्रणेतले विविध पथक आहे ते या ठिकाणी तैनात आहे. तसेच या मागे सगळं कोण होतं याचा सुद्धा शोध जो आहे तो पोलिसांना घ्यावा लागणार आहे. वेगवेगळे पोलीस पथक जे आहेत तैनात झालेले आहे आणि वेगवेगळ्या भागांमध्ये काम करत आहे, वेगवेगळ्या पातळीवर काम करत आहे. दंगल रोखणे हा तर भाग आहेच आहे, या ठिकाणची परिस्थिती नियंत्रण हा भाग आहे. यासोबतच जे आहे आणखीही जे आहे ह्या सगळ्या मागे काय नेमकं सुरू होतं याचाही शोध जो आहे पोलीस घेत आहे. आता पोलीस पथक जे आहे थोडं पुढच्या दिशेनं रवाना होताना दिसून येत आहे. या भागांमध्ये गेल्या 1 ते 1.5 तासापासून जे आहे ही सगळी परिस्थिती जी होती ते शोध मोहीम जी सुरू होती, आता पोलीस पथक पुढे जाताना आपल्याला दिसते आहे. पोलीस बघू शकतो आपण दृश्यांमध्ये पोलिसांचं जे आहे आता समोर समोर जाताना दिसून येत आहे. या भागांमध्ये बराच वेळ सर्चिंग ऑपरेशन झालं, मात्र स्थानिकांनी ज्या पद्धतीने सांगितलं मोठ्या संख्येनं जे दगडफेक करणारा जो जमाव होता त्याचा शोध घेण्यासाठी आता हे पोलीस पथक जे आहे पुढच्या दिशेने रवाना झाल्याचं दृश्यांमध्ये आपल्याला दिसून पडत आहे. तन्मय, हे काम आता रात्रभर सुरू राहणार आहे. त्यासोबतच या सगळ्या घटनेमागे कोण होता या सगळ्यांचा शोध पोलिसांना घ्यावा लागेल. त्यामुळे विविध पातळींवर पोलिसांना आपली मोहीम जी आहे ती राबवावी लागणार आहे. सर्चिंग ऑपरेशन या सगळ्याचं करावं लागणार आहे. तसंच मास्टर माइंड कोण होता, कशा पद्धतीने प्लॅनिंग झाली होती का, असे अनेक प्रश्न आहेत. त्याचाही जो आहे त्याचंही उत्तर पोलिसांना शोधावं लागणार आहे. तन्मय.